घेऊन गेला.
विद्याप्रशंसा. आपण ही पाठ ही कविता शिकणार आहोत.
कुठे जाईल तो?
पहिला सर्व मी पुस्तकाचे चित्र काढते, पुन्हा आपण कविताला सुरुवात करू.
कुठे जाईल? बरोबर चिन्हाच्या पलीकडे जाईल. आणि कुठे जाईल तो? बरोबर चिन्हाच्या पलीकडे जाऊन त्या पुढल्याच्या भागाकारामध्ये जाईल तो. कुठे जाईल? म्हणजे हे बघा, हे एक्स वजा चार बरोबर इकडं काय चार एक्स अधिक दोन भागिले दोन. बघा हे दोन. मग काय होईल बघा बरं, बे एक बे आणि बे दोन्ही चार. मग काय उरलं बघा बरं, एक्स वजा चार बरोबर दोन एक्स अधिक एक. बघा बरोबर आहे का? या दोन भाग दिला आहे दोघांना भागलं, बे दोन्ही चार आणि बे एक बे.
आता आपण कवितेला सुरुवात करूया. गीता प्रशंसा. लेखक कृष्णशास्त्री चिपळूणकर.
म्हणजे इथं काय आला दोन एक्स दोन, इथं काय आला एक.
त्यांचा जन्म अठराशे चोवीस आणि मृत्यू अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी झाला. भाषांतकार रसी रसिक पंडित. मराठी व्याकरणावरील निबंध व ग्रंथपरीक्षेत त्यांच्या चिकित्सक बुद्धीचे दर्शन घडवतात.
आता काय करतो मी,
प्रीती.
पद्यम रत्ना रत्नावली त्यांनी मेघदूताचा रसाळ अनुवाद केला आहे.
या एक्स ला इकडे घ्या किंवा हा एक्स इकडे घ्या, कोणतं बी घ्या, पण एक्स वाले एकत्र करा आणि बिना एक्स चे एकत्र करा.
तसेच अरबी भाषेतील सुर सुरस व चमत्कारिक गोष्टी रासेलेस रासेलेसिस सम्यु सम्युअस जॉन्स जॉन जॉनस यांनी तत्पप्रधान कादंबऱ्या, साक्रितीच्या चरित्रे आणि अर्थशास्त्र अर्थशास्त्रविषयी परिभाषा ही त्यांच्या अनुवाद कौशल्याची उदाहरणे होते. अनेक विद्यामूल्य मूल्य तत्वांसंग्रह या ग्रंथावरून त्यांची शास्त्रीय लेखन सु सुगम करून सांगण्याची हातोटी प्र प्रत्य प्रत्ययास येते.
कमी आहे.
प्रस्तुत कवितेत विद्येची थोरवी सांगितली आहे.
मैं आगे बढ़ाओ, यहाँ कारोबार कर रहे हैं,
दुसऱ्याला विद्या दिल्या दिल्याने ती कमी होत नसे, तर वाढ वाढतच असते.
मार मेरे को
माणसाला संकटातून मार्ग दाखवत असते.
मैं मैं पढ़ा रहा हूँ अभी. हाँ, दो मार
विद्यामुळे माणसाच्या सर्व दुःखाचे निवारण होऊ शकते.
दो मार दो.
विद्येसारखा वाटाड्या मित्र कोणीही कोणीही असे विद्येचे महत्त्व या कवितेत सांगितले आहे सांगितले आहे. प्रस्तुत कविता ही आठवीत आठवीतल्या कविता भाग तीन या कविता संग्रहातून घेतली आहे.
हाँ, आता बघा ही चार इकडे जाण्याचा प्रयत्न करा,
तर आपण आता आता आपण कवितेला सुरुवात करूया. विद्येनेच मनुष्याले श्रेष्ठत्व ह्या जगामागी माझी न दिसे एकही वस्तू विद्येनेही असाध्य आहेची.
काय होईल बघा बरं. हा इथं दोन होता, इथं काय उरला शिल्लक एक्स बरोबर दोन एक्स अधिक एक अधिक चार, इकडे चार तिकडे दोन घर झाले.
कृष्ण कृष्ण शास्त्री चिपळूणकर म्हणत आहेत, ह्या विद्येमुळेच विद्येमुळेच माणसाला श्रेष्ठत्व या जगामध्ये मिळालेलं आहे.
इथं काय उरलं दोन एक चार आणि एक पाच.
या जगात अशी एक गोष्ट नाही की जी विद्येने प्राप्त होत नाही. माणसाला कोणतीही गोष्ट विद्येमुळं विद्येमुळेच मिळवता येते.
आता काय काय होईल बघा,
देऊनी किंवा भोगुनी उणे न होता सदैव वाढतसे, ऐसे एकच विद्याधन अद्भुत गुण न हा तुझ्याच वसे.
गुणाकारातला दोन काढून टाकण्यासाठी काय केलं पाहिजे?
विद्या दुसऱ्याला दिल्यामुळे किंवा स्वतः उपभोग उपभोगल्यामुळे कधीही होत नाही. उलट ती सतत वाढतच जाते. ती अक्षय आहे. विद्यारूपी धना धनामध्ये असलेला हा अद्भुत गुण दुसऱ्या कोणत्या कोण कोण कोणत्याच गोष्टीमध्ये नसतो.
एक समजून बघा, अवघड वाटतं तुम्हाला. हे बघा, एक काम करा,
नानाविध रत्नांची कणांची असती भूषणे फार, परी विद्यासम एकही शोभादायक असे नसे अलंकार.
एक्स वजा चार आहे का इकडं, हे तर एक इकडे घ्या, इकडे घ्या, हा एक इकडे घ्या, इकडे घ्या. काय होईल रे?
असे अनेक प्रकारच्या मौल्यवान धातूंचे हिरे, माणके, मोती, सोन्याचे कितीतरी दागिने, अलंकार असतात.
काय होईल? अरे दोन्ही एक होईल, बरोबर. एक शिल्लक काय उरला? दोन एक, कारण एक इकडे आला की आता मग इकडे काय होईल?
परंतु परंतु विद्येसारखा विद्येसारखा शोभिवंत अलंकार एकही नाही.
एक्स वजा पाच बरोबर दोन एक्स.
या साऱ्या भुवनी हितकर विद्येसारखा सखा नाही, अनुकूल ती जयाला नित्य तयाला उणे नसे काही.
हा आता हा एक्स काय करा, इकडे घ्या, म्हणजे काय होईल?
या सर्व पृथ्वीतलावर विद्येसारखा आपले हित करणार कल्याण करणारा दुसरा मित्र नाही.
वजा पाच बरोबर दोन एक्स वजा एक.
त्या ज्याला ही विद्या अनुकूल अनुकूल होत प्राप्त होते त्याला नेहमी कशाचीही ऊन भासत नाही.
हा एक्स कसा होईल धन? दोन दोन झाला. वजा पाच बरोबर दोन एक्स मधून एक्स गेला, काय उरला शिल्लक?
गुरुपरी उपदेश करी संकट समयी उपायशी सुचवी, चिंतित फळ देऊ देऊनिया कल्पतरुपरी मनोरथा पुरवी.
एकच उरला एक, दोन एक्स होते ना, त्याच्यातून एक गेला. का बरं गेला? ते धन होते, हा ऋण होता, म्हणून कटले.
विद्या गुरुप्रमाणे विद्या गुरुप्रमाणे उपदेश करते, संकटात योग्य उपाय मार्ग दाखवते.
या दोघातून एक कटला, एक उरला शिल्लक. कुठला उरला? इकडचा उरला, इकडे धन उरला.
कल्प कल्पतरू ज्याप्रमाणे आपल्याला इच्छिलेले फळ देते, त्याचप्रमाणे विद्या आप आपल्या मनातील सर्व प्रकारच्या इच्छा पूर्ण करते.
काय आली किंमत? एक्स बरोबर, एक्स बरोबर काय आली किंमत? वजा पाच. उत्तर काय बघा, हा
यापरी सकल सुखे जी देई दुखे समस्त जी, जी वारी, त्या विद्ये देवीते अनन्य भावे सदा भजा भारी.
पाचशे दोन आहे. हा आणि आहे
म्हणजे या याचप्रमाणे सर्व सुखे सुखे देणारी, सर्व दुःख दुःखाचे निवारण करणारी ही विद्यादेवता आहे.
उत्तर काय आलं? मालूम होतं वजा पाच.
अशा या विद्यारूपी देव देवतेची मनोभावे उपासना करावी.
काय आलं उत्तर? आलं का बघा समोर
मनापासून तिला शरण जाऊन तिची साधना करावी.
काय केलं बघा बरं, पुन्हा एकदा समजून घ्या.
धन्यवाद. आपला इथे कविता संपत आहे. धन्यवाद.